Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आर्थिक चणचण दूर होण्यासाठी जे अनेक प्रभावी उपाय आहेत त्यापैकी एक म्हणजे ShriGurucharitra अध्याय 18वा याचे वाचन करणे. ज्यांना सतत आर्थिक नुकसान होत आहे किंवा पैशाचा तुटवडा जाणवतो, पैसा टिकत नाही, अशांनी या अध्यायाचे नित्य वाचन केले असता जुन्या क्लिष्ट कर्मांची दुरुस्ती होते आणि लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते. दत्ता महाराजांची सेवा करताना काही नियम कटाक्षाने पाळायला हवे, तेव्हा त्याचा त्वरित फायदा होतो. हा अध्याय स्त्रियांनी वाचला तरी चालेल. मांसाहार वर्ज्य करा. सुचिरभूत असणे आवश्यक आहे. लाडी लबाडी नको. वाचन करताना गाईच्या तुपाचा दिवा समोर असणे आवश्यक आहे. कथा थोडक्यात अशी आहे. परिस्थितीने त्रस्त अशा एका गृहस्थाच्या दारात घेवडा वेल लावलेला असतो. नृसिंह सरस्वती महाराज तेथे भिक्षेसाठी येतात. त्यांची पत्नी आपल्याकडे काहीही नसून फक्त हा वेल आणि त्याचे घेवडे आहे असे सांगते. ती भिक्षा गुरु स्वीकारतात आणि जातात. त्याचा वेल मुळापासून उपटून जातात. ते पाहून ती स्त्री अत्यंत दुःखी होते आणि पती परतल्यावर त्या सर्व हकीकत सांगते. तो विचलित न होता ते आवरायला जातो तेव्हा त्या झाडाच्या मुळाशी सुवर्ण मुद्रांनी भरलेला कुंभ मिळतो आणि त्यांचे दारिद्र्य दूर होते. याचीच पूर्वकथा अशी सांगितली गेली आहे की नृसिंह सरस्वती यांचा पूर्वजन्म श्रीपाद श्रीवल्लभ. पिठापुरात बाल श्रीपादांचे तेज, आभा, कर्तृत्व याचा अस्वीकार करून त्यांचे शेजारी नरसावधानी हे बालश्रीपाद यांचा तिरस्कार करीत असत. त्यांच्याकडे पिकत असलेली राजगिरा भाजी श्रीपाद यांना प्रिय होती. ती सुद्धा देण्याची दानत त्यांनी दाखवली नाही. तरीही त्यांना मृत्यूशय्येवरून श्रीपादांनी परत आणले व सांगितले की क्षुल्लक भाजीचा मोह तुम्हाला टाळता आला नाही आणि त्यामुळे पुढील जन्म अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीत जन्म घ्याल आणि हे भाजीचे दाणे दिल्यावरच तुमची परिस्थिती मी सुधारेन. कोण कुठल्या रूपात याचक म्हणून समोर येईल हे सांगता येत नाही. याची योग्यता आपल्याला समजत नाही. ज्याचे ऋणानुबंध साक्षात श्रीपादांशी जोडले गेले होते ते लोक किती भाग्यशाली. मग त्यांच्याकडून मिळालेली शिक्षा मिळायलाही तितकेच पुण्य हवे, नाही का? त्यासाठीच उपासनेचा मार्ग म्हणून गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे वाचन नियमित करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.